नमस्कार प्रेक्षकांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे यश आणि कावेरी हे दोघंही गणपती बाप्पांचे आशीर्वाद घेण्यासाठी मंदिरामध्ये आलेले असतात. कावेरी म्हणते की गणपती बाप्पा, तेव्हा तिच्या बरोबरीने यशसुद्धा म्हणतो गणपती बाप्पा मोरया असं म्हणून दोघांनी गणपती बाप्पाचे आशीर्वाद घेऊन आपापल्या कामाला ते निघालेले असतात. तेव्हा कावेरी जात असताना तिच्या ओढणीचं जे टोक असतं ते यशच्या रिस्टवॉचमध्ये अडकलेलं असतं. तेव्हा हे बघून ती जागीच थांबते, परंतु दोघंही एकमेकांकडे पाहत नसतात. या दोघांचेही तोंड अपोजिट साईडला असतात. त्यानंतर ती मागे वळून पाहते तर तिला समजतं कोणाच्या तरी वॉचमध्ये आपलं हे ओढणीचं टोक अडकलेलं आहे. तेव्हा ती ओढणी यश देखील आपला हात वरती करतो, त्यालाही समजतं की कोणाची तरी ओढणी अडकलेली आहे आणि जाणून बुजून हे झालेलं नसतं, सडनली त्याच्या वॉचमध्ये हे अडकलेलं असतं. त्यामुळे तो स्वतःच्या हाताने ओढणीचं टोक काढून लगेच खाली टाकतो. ओढणी हातात घेऊन तो सोडून देतो. कावेरीला याचं कौतुक वाटतं, तिच्या चेहऱ्यावरती एक स्माईल असतं आणि तिथून लगेच ती निघून गेलेली असते. आणि ती निघून गेल्यानंतर यश मागे बघतो, परंतु कावेरीचं अजिबात लक्ष नसतं. त्या रस्त्याने ती तिथून निघून गेलेली असते. इथे आपण पाहत आहोत की दोघांची एकमेकांना भेट झालेली नसते, परंतु दोघांनी इथे गणपती बाप्पांचे आशीर्वाद घेतलेले असतात. इकडे आपण पाहत आहोत की संदीप तिथे आलेला असतो आणि ती म्हणत असते की या दोघींना गिफ्ट घेऊन बसला आहे. यमुना म्हणत असते, संदीप दादा तुला माहिती आहे ना आज काय आहे ते गिफ्ट कशासाठी? तेव्हा संदीप म्हणतो नाही, मला काही माहिती नाही. त्यानंतर विद्यासुद्धा तिथे आलेली असते. विद्या आपल्या घरातील सगळी कामं करत असते आणि ती खूप आवरून तिथे आलेली असते. इकडे आपण पाहत आहोत की पौर्णिमाला खूप राग आलेला असतो. पौर्णिमा म्हणते, काय रे देवा, आज काय आहे हे सुद्धा यांना माहिती नाही आहे. अशी अशी बायको घरामध्ये करून आणली. अरे लक्ष कुठे असतं हिचं घरामध्ये, तुला आजूबाजूला काय घडते हे सुद्धा माहिती नाही. बरं ते ठीक आहे, आपला नवरा विसरला, परंतु तुझी बायकोसुद्धा तुला आठवण करून देत नाही. हे कसली सून माझ्या पदरी पाडली आहे. तेव्हा यमुना म्हणते, बरं काकू शांत हो अगं, दोघे नवरा बायको कसे आहेत तुला माहिती आहे ना, तरीसुद्धा तू कशाला उगीच रागा करून घेत आहेस. तेव्हा विद्या म्हणते, नाही अहो आई, बरोबर बोलता आहात तुम्ही, मी विसरले, आठवण मलाच करून द्यायला हवी होती, माझ्या लक्षात नाही आलं. तेव्हा पौर्णिमा म्हणत असते, लक्षात तरी काय गं असतं तुझ्या, दरवेळेला नवरा बायको उठसट गोष्टी विसरत असता, विसरभोळेपणा करता, नवऱ्याला सांगायला तुला समजत नाही का? आता बिझनेस आहे आपला एवढा मोठा, नोकरी न करता बिझनेस सांभाळायला हवा आहे त्याला, तुला सांगता येत नाही का? दोघंही एक नंबरचे मूर्ख आहात तुम्ही, दोघंही कुपमुंडूक आहात कुठले. यमुना म्हणते, अगं कुपमुंडूक म्हणजे काय? तेव्हा पौर्णिमा म्हणते, अगं कुपमुंडूक म्हणजे डबक्यातले बेडकं, त्यांना तेच त्यांचं विश्व वाटू लागतं. असं म्हणल्यानंतर यमुना आता मुद्दाम हसायला लागते आणि इकडे संदीप आणि विद्या या दोघांनाही खूप वाईट वाटलेलं असतं. पौर्णिमा आपल्या सुनेला आणि मुलाला तिथे खूप मुंडूक म्हणालेली असते. संदीपलाही आवडलेलं नसतं, परंतु आज माचा वाढदिवस आहे हे तो विचारतो. पौर्णिमा म्हणते हो. आज संदीप म्हणतो आज माचा वाढदिवस आहे.
तो म्हणतो, पौर्णिमा म्हणते हो आज माझा वाढदिवस आहे. तो म्हणतो की इथे काम करत नाही, तो कसा महत्त्वाकांक्षी नाही आहे असं म्हणून पौर्णिमा नको नको ते त्याला बोलत असते आणि संदीपला फार वाईट वाटत असतं.